मुसाफिरी विथ शर्वरी या माझ्या यूट्यूब चॅनेलला बघता बघता एक वर्ष पूर्ण झालं. गेल्या काही वर्षात फोटोग्राफीच्या निमित्ताने फिरणं झालं आणि फिरण्याच्या निमित्ताने photography. हळूहळू वास्तुशिल्पांमधली रुची वाढत गेली, स्थिरावलीही. आता त्या अनुषंगानेच प्रत्येक ट्रिपची योजना व्हायला लागली. फेब्रुवारी 2023मध्ये जयपूरला जेव्हा फोटोग्राफीसाठी जायचं ठरवलं तेव्हा यूट्यूबच्या मदतीनेच तिथल्या जागांचा बराच अभ्यास केला. तेव्हा मनात सतत एक विचार यायचा की आपलंही एक यूट्यूबचं चॅनल असावं. पण हा पण खूप मोठा होता, कारण यूट्यूबसाठी लागणारा म्हणजेच आवडीने बघितला जाईल असा किंवा शेअर केला जाईल असा कंटेंट आपल्याकडे नाही आहे हा विचार त्याहीपेक्षा जास्त मोठा होता. पण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीनुसार आणि मी काढलेल्या फोटो आणि व्हिडिओंच्या मदतीनं 23 मे 2023ला मी माझं मुसाफिरी विथ शर्वरी हे यूट्यूब चॅनेल चालू केलं. देश विदेशातील वेगवेगळ्या जागांची माहिती देणारे व्हिडिओ त्यावर अपलोड केले. करत राहीन. अजूनही बराच प्रवास बाकी आहे आणि ही फोटोग्राफिक जर्नी देखील अशीच चालू राहील. तुमच्या सदिच्छाही कायम अशाच राहू देत. वास्तुशिल्प, विविध जागा, त्यांचा इतिहास, वेगवेगळे फोटो, प्रवास आणि त्यासंबंधीची माहिती, चित्र या आणि अशा विषयावरील माझे व्हिडिओ माझ्या मुसाफिरी विथ शर्वरी या यूट्यूब चॅनेलवर बघत राहा. तुमचे अभिप्राय देखील मला कळवत राहा आणि माझं हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Musafiri with Sharvari.